हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण टू पीस प्लाझोचं कटिंग अँड stitching बघणार आहोत. त्यासाठी माझ्याकडे हे दोन पीस होते. मग हे कॉम्बिनेशन करून मी याची कुर्ता आणि ह्याची पॅन्ट तयार करणार आहे. मग हे तीन मीटरचे दोन्ही पीस आहेत. ह्या तीन मीटरच्या कपड्यामध्ये आपण टू पीस प्लाझोचं कटिंग आज बघूया. तर टू पीस प्लाझोसाठी उंचीच्या दुप्पट कापड लागतं. आपली जी पण प्लाझोची हाईट जी असते त्याच्यावर दुप्पट कापड आपण घ्यायचं आहे. मग आता माझ्याकडे तीन मीटर आहे, मी हे पूर्णच यूज करते कारण हे कट पीस येतात, यात मीटरवर येत नाही. सगळ्यात पहिला मी कापड ओपन करून घेते. ओपन करून घेतलंय, त्याच्यानंतर डबल फोल्ड करून घेणार आहे. आता ही डिझाईन बघा, खालीवर कशी पण घडी घातली उलट सुलटी तरी पण ती सेम येणार आहे. समजा एकाच डायरेक्शननी डिझाईन असेल तर आपल्याला डबल वेळा कट करावं लागणार आहे. कटिंग करताना कधी पण ओपन साइड ने कटिंग करायचंय, डबल फोल्ड करायचंय. सगळ्यात पहिला आपण कपड्याची चार पदरी घडी घालून घेतली आहे. एक, दोन, तीन, चार, ही चार लेयर्स आहेत. हे जे चार भाग आहेत कपड्याचे हे खालीवर असतात. मग त्याच्यासाठी काय करायचं तर हे वरती आहे ना, इथून एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आपल्याला आणि नंतर चेक करायचं की लाईनच्या खाली चारही कपड्यांचे भाग आहेत की नाही. आता हा भाग थोडासा खाली आहे, मग ही लाईन अजून आपल्याला थोडीशी खाली घ्यावी लागेल. एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. हे झाल्यानंतर इथून दोन इंच बेल्टसाठी आपल्याला घ्यायचं आहे, जे आपण इलॅस्टिक घालणार पॅन्टसाठी, मग त्याच्यासाठी दोन इंच इलॅस्टिक घालण्यासाठी घ्यायचं आहे. हेवी साईज असेल तर मग पुढचा भाग वेगळा काढून मागचा भाग वेगळा काढायचा असतो. ते प्लाझोचं कटिंग मी तुम्हाला नंतर दाखवेन. हे टू पीस प्लाझोचं कटिंग आहे, बारीक लोकांसाठी एकदम सोपी साधी पद्धत आहे. त्याच्यानंतर इथून पूर्ण उंची अधिक एक इंच, पूर्ण उंची आहे छत्तीस, छत्तीस अधिक एक इंच घेऊ शकता. जर तुम्हाला इथे फोल्ड मोठा हवा असेल तर छत्तीस अधिक दोन इंच पण घेऊ शकता. मग छत्तीस अधिक दोन इंच घ्यायचं. त्यानंतर ही एक लाईन सरळ ड्रॉ करून घ्यायची आपल्याला.
ही झाली आपली पूर्ण उंची अधिक दोन इंच. आपल्या आवडीनुसार एक किंवा दोन इंच आपण घेऊ शकतो इथे. इथून खाली आता आपल्याला दुसरा पॉइंट टाकायचा आहे, तर मग सीट घ्यायचा चौथा भाग अधिक तुम्ही तीन इंच घेऊ शकता किंवा अडीच इंच घेऊ शकतात, आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. मग सीट घ्यायचा चौथा भाग आहे साडेआठ अधिक मी तीन इंच घेते इथे. सेम इथून पण सीट घ्यायचा चौथा भाग अधिक तीन इंच, साडेआठ अधिक तीन इंच. आणि त्याच्यानंतर ही पण आडवी लाईन आखून घ्यायची. हे झाल्यानंतर जेवढं आपण इथे माप घातलंय साडे अकरा तेवढंच इथे घालायचंय. इथून पण साडे अकरा. हा आपला बॉक्स झाला. जर तुम्हाला ही पॅन्ट जास्त लूज नको असेल तर मग इथे टाकताना सीट घ्यायचा चौथा भाग अधिक दोनच इंच टाकायचं, म्हणजे सीट घ्यायचा चौथा भाग साडेआठ अधिक साठ अधिक दोन इंच म्हणजे साडेदहा येणार. आणि ह्या साईडने पण सेम तसंच. आणि इथून पण टाकताना जर इथे साडेदहा टाकला तर इथून टाकताना पण साडेदहाच टाकावं लागेल. हे एवढं समजल्यानंतर पुढे बघा, आपण सीटचा आकार देण्यासाठी हा जो पॉइंट आहे ह्याच्या बाहेर दोन इंच वाढवून घ्यायचा आहे. हा पॉइंट आहे ह्याच्या बाहेर दोन इंच वाढवून घ्यायचं आणि सीटचा आकार द्यायचा. जसं आपण आर्म होलचा आकार देतो त्या प्रकारे सीटचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथपर्यंत झाल्यानंतर सगळ्यात शेवटचा हा जो पॉइंट आहे आपला पूर्ण उंचीचा, इथे बॉटम घेर जेवढा आपण ठेवणार, जर लूज हवा असेल तर लूज ठेवा, टाईट हवा असेल एकदम टाईट ठेवायचाच नाही आपल्याला, चौदा पंधरा एवढा ठेवू शकतो आपण. बॉटम घेर मी पंधरा ठेवते माझा. मग पंधराचा दुसरा भाग करायचा साडेसात अधिक दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायची आपल्याला. हे झालं. त्याच्यानंतर ही जी लेग कर्व असतो ह्या लेग कर्वने हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडून घ्यायचा. जर लेग कर्व नसेल तर डायरेक्ट या पॉइंट पासून थोडासा कर्व आकार देऊन हा पॉइंट जोडून घ्यायचा आहे. तर हे एकदम सोप्या साध्या पद्धतीने आपलं टू पीस प्लाझो पॅन्टचं ड्राफ्टिंग झालंय. ह्याचं stitching कसं करायचं हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. जर कटिंगमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, त्याचे आन्सर्स पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की देईन. आपलं ड्राफ्टिंग पूर्ण झालंय. त्याच्यानंतर मी हे कटिंग करून घेते. कटिंग करताना नीट लक्ष देऊन बघा. सगळ्यात पहिला हा जो भाग आहे हा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. हा भाग कट करून घेतला. त्याच्यानंतर मी खालून स्टार्ट करते.
अशा प्रकारे टू पीस पॅन्टचं आपलं कटिंग झालंय. आणि हे पण मी तुम्हाला दाखवते की ह्याला किती मीटर कापड लागलंय. आता इथे शंभर सेंटीमीटर, एकशे दोन सेंटीमीटर आले, म्हणजे दोन मीटर मध्ये थोडंसं कापड लागलंय. मग साधारणतः माझ्या हाईटची जर तुम्हाला पॅन्ट छत्तीस इंचाची जर तुम्हाला पॅन्ट शिवायची असेल तर तुम्हाला सव्वा दोन मीटर कापड तरी लागणारच. जर हाईट जास्त असेल तर अडीच मीटर मध्ये आपली पॅन्ट आरामात बसते. आता हे झालं पॅन्टचं कटिंग. आता आपण पॅन्टला लावण्यासाठी मध्ये कळी जी असते ती कट करणार आहोत. मग त्याच्यासाठी माप कसं टाकायचं ते बघा. हे जे साईडचंच उरलेलं कापड आहे, हे साईडचं उरलेलं कापड आहे ते मी यूज करणार आहे त्याच्यासाठी. आता ह्यात बेल्ट वेगळे वेगळे काढायची गरज नाहीये, बेल्ट आणि सगळे आपले यातच आले आहेत, फक्त आता ह्याला इलास्टिकची गरज लागणार. हे कपड्यांचे दोन लेयर्स आहेत. मी चांगल्या बाजूवर चांगली बाजू ठेवते अशी. त्याच्यानंतर मी हे दोन्ही लेयर्स एकदा फोल्ड करते. फोल्ड केल्यानंतर हे अडीच इंच यायला पाहिजे. आता इथे अडीच इंच ला एक पॉइंट कमी आलाय, ठीक आहे. मग हे मी जेवढं आहे तेवढं पूर्ण घेते. आणि हे उंचीला सात ते नऊ इंचापर्यंत तुम्ही घेऊ शकता. मी हे उंचीला आठ इंच घेते, नऊ इंच घेतलात तरी चालेल. त्याच्यानंतर इथे बरोबर पाव इंचाचा गॅप ठेवायचा आहे. पाव इंच इथून इथे पाव इंच, म्हणजे फक्त दोन पॉइंट ठेवायचे आहेत आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडून घ्यायचा आहे. हे झालं आपलं कळीचं कटिंग. इथे जर ही कळी तुम्हाला रुंद हवी असेल तर तुम्ही इथे अडीच इंच पण घेऊ शकता, अडीच इंचाच्या वर पण घेऊ शकता. आपण शिवलेली पॅन्ट जी मधून वर जाते पायाकडून, मग ती वर जाता कामा नये. ही जी आपली कळी असते ही आपण का लावतो, तर आपण जो पायजमा शिवलाय तो पायजमा पायात घातला की मधून वर चढतो, मग त्याच्यासाठी ही कळी लावली जाते. म्हणजे पायजमा पायातून वर चढत नाही. तसंच सीटकडे आपल्याला म्हणजे पटकन उठबस करताना फाटण्याची शक्यता नसते पायजमा, त्यासाठी या कळीचा उपयोग केला जातो. आता ह्याची जी stitching मेथड आहे ती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. मग नेक्स्ट व्हिडिओ माझा बघायला तुम्ही विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर ड्राफ्टिंगचा तुम्हाला चांगला वाटला असेल, आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.